आताच्या घडीची मोठी बातमी आहे. जसजशा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जवळ येत आहेत तसतसे आता अकोले तालुक्यात राजकीय हालचालींना वेग आलेला पाहायला मिळतोय. गेल्या अनेक दिवसांपासून पिचड आणि भांगरे यांची जवळीक वाढलेली असताना आज पिचड यांच्या नेतृत्वाखाली अमित भांगरे आणि सुनीताताई भांगरे यांनी भाजपा नेते तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या लोणी येथील निवासस्थानी त्यांची भेट घेतली आहे. या भेटीत भांगरे कुटुंबांचा भाजप प्रवेश निश्चित झाल्याची प्राथमिक माहिती आता सूत्रांच्या माध्यमातून हाती आली आहे. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते सीताराम भांगरे, सुधाकर देशमुख आदी उपस्थित होते. जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद हे अनुसूचित जमाती महिला प्रवर्गासाठी राखीव झाल्यानंतर गेल्या अनेक दिवसांपासून भांगरे हे भाजपच्या दिशेने वाटचाल करतील अशी चर्चा अकोले तालुक्याच्या राजकारणात सुरू असताना आज भांगरे कुटुंबानं घेतलेली विखे यांची भेट ही सुरू असलेल्या चर्चेवर शिक्कामोर्तब समजावे लागेल असा म्हणता येऊ शकेल. भांगरे कुटुंबानं भाजपा प्रवेश केला तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षासाठी हा मोठा धक्का मानला जाईल. आता नेमकी प्रवेशाची तारीख काय ठरते याकडं सर्व तालुक्याचं आता लक्ष लागलंय. वृत्त संकलन विभाग, एम एच मराठी, अकोले, अहिल्यानगर.